तर आज आम्ही निघालो आहोत म्हसवडला सिद्धनाथाच्या दर्शनाला. म्हसवड आणि जोगेश्वरी माता हे आमचे कुलदैवत आणि कुलस्वामिनी आहेत. तर त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला निघालेलो आहोत.
बाप्पाला जायचं, जायचं बाप्पाला, चला जाऊया.
म्हसवड हे सोलापूरच्या जवळ आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जो भाग आहे तो थोडासा डोंगराळ भाग असा आहे. सुरुवातीला तुम्हाला अशी हिरवीगार झाडं वगैरे दिसतील, पण नंतर नंतर डोंगराळ भाग सुरू होतो. तिथली ज्वारी अशी म्हणतात खूपच प्रसिद्ध आहे. सोलापूरची ज्वारी किंवा सोलापूरचं शाळू म्हटलं तरी चालेल, खूपच प्रसिद्ध आहे.
छान होता.
हा बघा असा डोंगराळ भाग आहे.
वाव, किती छान आहे.
इथे पावसाचं प्रमाण थोडंसं कमी आहे. हा सातारच्या दुसऱ्या बाजूचा भाग आहे,
किती
सोलापूरच्या पलीकडचा भाग म्हटलं तरी चालेल.
किती छान दिसतंय.
तर या भागात पावसाचं प्रमाण खूपच कमी आहे, त्यामुळे इकडे जरा हिरवीगार झाडे जास्त दिसत नाहीत.
हम्म, किती छान दिसतंय.
मध्ये मध्ये आम्ही थोडीशी खिडकी उघडी ठेवत होतो, जेणेकरून श्रद्धाला बाहेरच्या हवेचा सुद्धा थोडासा आस्वाद घेता येईल या पद्धतीने. आता या ठिकाणी श्रद्धा पूर्णपणे कंटाळलेली होती. ती म्हटली मम्मा मला झोप आली आहे, त्यामुळे मी तिला असंच मांडीवर घेतलं आणि तिला झोपू दिलं.
काय होतंय? पोट दुखतंय म्हणून झोपलीये. बर,
थोडीशी झोपली की छान ताजी तवाणी होते ती, त्यामुळे तिला म्हटलं थोडीशी झोप काढून घे.
डोळे बंद करा.
तर इथे छान झोपलेली आहे श्रद्धा. तिची झोप झाली आणि आम्ही निघालो पुजाऱ्यांच्या घरी. तर या ठिकाणी पुजाऱ्यांचं घर आहे, या ठिकाणी आम्ही बसलेलो होतो. पुजाऱ्यांच्या घरात देविका म्हणून छोटीशी मुलगी देखील होती, ती सुद्धा श्रद्धाच्याच वयाची होती. तिचा मेकअप चाललेला होता, खूप बोलकी अशी होती. या ठिकाणी पुजाऱ्यांचे असे देव आहेत. त्यानंतर आम्ही थोडंसं चहा वगैरे घेतलं आणि त्यानंतर देवाच्या दर्शनासाठी निघालो. श्रद्धाची झोप झाली होती, त्यामुळे ती एकदमच फ्रेश झाली होती.
काय करते? बाप्पाला आलो आपण.
हम्म.
छान वाटतंय, थंडगार वाटतंय.
हम्म.
जा त्या देविकासोबत खेळ, जा ना
हम्म.
देविकासोबत खेळ, जा ना. बघ कशी नटापटा करतीये ते बघ. मग बाप्पा दिसला का आपल्या पाठीमागे?
चहा पिलो आणि त्यानंतर देवाला निघालो.
तुझ्या इथे काय लागलंय?
तिला तीळ आहे, जन्मखूण आहे.
देव दार लाव देविका दरवाजा लावून
चला घेऊ का ओढून?
मी लावतो.
हे छोटंच लावायचंय का मोठं पण? एवढंच ना? चला
वाऱ्याने निघाल लॉक लावून लावले.
लावले लावले आकडा लावलाय की.
इथून आमचं मंदिर दिसते बघा. हे म्हसवडचं सिद्धनाथाचं मंदिर आहे. ते इथून आम्ही गुलाल खोबरं वगैरे घेतलं आणि मंदिरात निघालो. तर या साईडने असं हे मंदिर दिसत आहे. मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, कारण पंधरा दिवसापूर्वीच मंदिराच्या इथली म्हसवडची यात्रा होऊन गेलेली होती. त्यामुळे लोकांचं येण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं होतं. हा मंदिराच्या कडेचा आवाराचा परिसर आहे. ज्या ठिकाणाहून प्रदक्षिणा मारली जाते तो हा परिसर आहे. या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे किंवा काही या पद्धतीचं काही लिहिलेलं नव्हतं. बरेच जण फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी सुद्धा हा छोटासा व्हिडिओ तयार केला. देवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर छोटासा व्हिडिओ बनवला आणि बाहेर आलो. हे पूर्ण दगडी असं मंदिर आहे. पूर्ण दगडाच्या बांधकामातलं हे मंदिर आहे. या ठिकाणी पुजाऱ्यांनी आमच्यासाठी एक हार घेतलेला होता, ते घेऊन आम्ही मंदिरातून बाहेर निघालो. हा मंदिराच्या एकदम बाहेरचा असा परिसर आहे.
ये इकडं हात पकड.
याच्या आतमध्ये तुम्ही समोर बघू शकता मंदिर आहे, मेन मंदिर आहे. मंदिरासमोर अशी रांगोळी काढलेली होती. या ठिकाणी हा जो हत्ती दिसत आहे या ठिकाणी नमस्कार करून आम्ही प्रदक्षिणा मारण्यासाठी निघालो.
हो
तर या ठिकाणाहून आम्हाला पाच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आमच्यासोबत देविका सुद्धा म्हणाली आम्ही येतो म्हणून. देविका सुद्धा माझ्यासोबत आली.
मम्मीची कामं करती, मग तू येणार आहेस का आमच्या घरी? होय.
देविका खरंच खूपच बोलकी होती. तिने छान आमच्यासोबत पाच प्रदक्षिणा घातल्या आणि न पाय दुखता व्यवस्थित आमच्यासोबत पाच प्रदक्षिणा घातल्या.
मला म्हणत होती मी तुमचीच आहे की, कधी काकी म्हणत होती, कधी मावशी म्हणत होती, काही ना काहीतरी गप्पा मारत होती. तिच्या घरातल्या काहीतरी गमती गमती सांगत होती. का प्रत्येकाला असतं का साल?
प्रत्येकाला मग ते हिश्श्याप्रमाणे असतं.
होय, हां हां.
आता एखाद्या घरात चार भाऊ आहेत, मग पहिले ह्याने करायचं, दुसरं त्याने, तिसरं त्याने.
हां.
आणि जर काय चार हिस्सा बुडलेले एकाच घरात असेल त्याला अठरा वर्षाने येतं, काय छत्तीस वर्षाने येतं, काय बहात्तर वर्षाने.
होय, हां हां हां. मग ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आलं होतं का तुम्हाला?
हो, नव्याण्णवला होतं माझ्याकडे, त्यावेळेला केलं होतं मी.
हम्म. मग तुम्ही किती किती भाऊ भाऊ?
दोघं जण आहे, धाकटा एक आहे पाठीमागं, आता नंतर येणार तो करणार.
दोघं जण. हां हां हां. हां हां हां. मग ते तुमच्याकडे सलग दोन वर्ष येत नाही का मग?
नाही ना, तसं नाही, आमच्या बुडक्यात एक वेळाला येणार, एकदाच येणार.
एकदाच येणार? होय, बरं बरं बरं.
मग आता आमच्या बुडक्यात ते बाकी सगळ्याला फिरून परत येणार ना, त्यावेळेला आमचा भाऊ करणार, त्याच्यानंतर परत फिरून येणार, त्यावेळेला मी करणार.
हां हां हां. हां हां. हां. असं होय, बरं बरं.
मग त्यावेळेला बहात्तर वर्ष लागतात यायला.
बहात्तर वर्ष मग ते पण कधीतरीच एखाद्यालाच भेटणार ना, बहात्तर वर्षात सगळ्यांनाच भेटेल असं सांगता येत नाही.
नाही, एखाद्या पिढीला भेटत नाही.
हां, आणि सर्वात पहिला मान थोरल्याचा असणार.
आता थोरल्याचा असतो आणि
बरोबर.
जातोय. जातो.
आता थोरल्यानं केलं की पुढचं येणार त्याच्यात अपेक्षा धाकटा करणार, चौघजण असले त्याच्यानंतर येणार त्याच्या नंतरचा करणार, आणि एकटाच असेल तर मग काय तो छत्तीस वर्ष येणार तोच करत राहणार.
हं. हां. हां हां हां. हां हां हां.
आमच्या वडिलांनी केलं होतं, त्याच्यानंतर मी केलं, माझ्यानंतर आमचे चुलते आहेत त्यांनी केलं.
होय, हां हां हां. हां हां.
आता परत येणार आहे ते आमचं मग धाकटा भाऊ करणार.
बर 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 बर. येताना आम्ही शिधा आणलेला होता. आम्ही त्या ठिकाणी दोनच्या टायमिंगमध्ये पोचलेलो होतो, त्यामुळे जेवणाची वेळ निघून गेलेली होती. ते म्हणाले साधं जेवण चालेल का? आम्ही म्हटलं ठीक आहे. मग चपाती आणि आमटी आणि भात असं आम्ही जेवण जेवलो आणि त्यानंतर देवाला नमस्कार करून तिथून निघालो. या ठिकाणी आम्ही पुजाऱ्यांना नमस्कार केला आणि श्रद्धाला सुद्धा सांगितलं पुजाऱ्यांना नमस्कार कर म्हणून.
मग
बाप्पाला करायचं
गणपती बाप्पा.
बाप्पाचं आहे हे. बाप्पाला नमस्कार कर. देवाला नमस्कार करून पुजाऱ्यांना नमस्कार करून मग आम्ही निघालो.
पुजाऱ्यांनी हार दिलेला होता, तो आम्ही गाडीमध्ये देवाला घालायला ठेवला किंवा घरात येऊन देवाऱ्याला घालूया असं म्हटलं. या ठिकाणी अशी एक नदीसुद्धा आहे, हे बघू शकता. खूपच सुंदर असं वातावरण होतं. झाडांचं प्रतिबिंब बघा पाण्यामध्ये किती सुंदर पडलेलं आहे. एकदम सुंदर असं झाडांचं प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसत होतं. असं वाटत होतं थोडा वेळ तिथे थांबून बघावं. त्यानंतर आम्ही गाडीत बसलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. श्रद्धा म्हणत होती मला पुढंच बसायचंय, त्यामुळे म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तिला पुढे बसू दे. मी पाठीमागे शांत निवांतपणे बसले.
काय पण मी आता केलं काय करू?
पाहिजे येताना कसे नियम जगावं,
असं वाटत होतं त्या दिवशी म्हसवडचा बाजारसुद्धा होता. तर या पद्धतीचा बाजार मोठा भरलेला होता.
रस्त्याच्या कुठल्या बाजूने चालावं, कुठून चालू नये.
कुणाला?
भारतीय नागरिकांना परत कुठं बसू, कुठं बसू नये, काय टाकू नये, काय सगळं असं शाळेत शिकवलं पाहिजे.
हम्म.
तर.
जाताना आम्ही गोंदवले मार्गाने गेलो होतो, येताना आम्ही माळशिरस या मार्गाने आलो. या साईडची जमीनच थोडीशी वेगळी होती, थोडीशी पडीक अशी जमीन होती. हे कमी पावसाचं क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी अशी ओसाड जमीन दिसत होती. मध्ये मध्ये बाबळीची झाडं सुद्धा दिसत होती.
आणि त्याच्यावरच फ्लॉवर
असंच आम्ही गप्पा मारत मारत परतीच्या प्रवासाला निघालो.
आणि त्याच्यावरती कुठं मुंगी बसली, कुठल्या कागदावर मुंगी बसली.
आता येता येता आम्हाला संध्याकाळ होत आली होती, तर आम्ही संध्याकाळी हा असा सुंदर असा सनसेट पाहिला. हायवेच्या साईडने हा असा सुंदर सनसेट दिसत होता. आता हळूहळू आम्ही पुण्याच्या जवळ येत चाललो होतो. अशा पद्धतीने आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला होता आणि थोड्या वेळातच आम्ही पोहोचणार होतो. तर असं छान सुंदर देवदर्शन झालं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर स्वामीजींच्या कृपेने आमचं आमच्या फांदीवर एकदम मस्त चाललंय.